मध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण नदी अ, नीरा नदीच्या किनारी या ठिकाणी आलेले आहोत. भोलावडे आणि भोर शहर या दोन्ही गावांना जोडणारा पादचारी पूल या ठिकाणी पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. या परिसरात रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्याने अ, धनी नदीच्या पात्रात खूप झपाट्याने वाढ झालेली आहे. नीरा देवघर धरणात सद्यस्थितीला सहासष्ट टक्के पाणीसाठा या ठिकाणी उपलब्ध झाला असून नदीकाठच्या गावांना या ठिकाणी पूर्वीच प्रशासनाने अ, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. ही काही काळ स संत गतीने वाहणारी निरामाई आपल्याला हिचं रौद्र रूप मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्याने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वरसह कुंदन झांले, Rajgad news, भोर.